3 देशी अंडे, कोथिंबीर, 1 छोटा चमचा लाल चटणी, चवीनुसार मीठ. इथे आपण अंडी फोडून घेतलेले आहेत, त्यात लाल चटणी टाकून घेऊयात, मीठ आणि कोथिंबीर. याला व्यवस्थित फेटून घेऊयात. गॅस चालू करून पॅन तापत ठेवलेला आहे, त्यावरती तेल टाकून घेऊयात. त्यावरती आता फेटलेले अंड्याचं मिश्रण टाकून घेऊयात. अशा प्रकारे आपली चमचमीत देशी अंड्याची पोळी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.